अडकोनेव नांदेड CM 24 Live News पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
CM 24 Live News मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड CM news. आज आपण नांदेड परिसरातील गोविंद गार्डन या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी बागल व मस्के परिवाराचा साक्षगंध सोहळा आज दिनांक 7 जून शनिवार रोजी ठीक 12 वाजून 21 मिनिटांनी संपन्न होणार होता. परंतु या ठिकाणी बागल परिवाराकडील व मस्के परिवाराकडील मित्रमंडळी, त्यानंतर पाहुणे मंडळी या सर्वांचा विचार घेऊन साक्षगंध सोहळ्याच्या ठिकाणी शुभविवाह ठीक 3:30 वाजता या ठिकाणी संपन्न झालेला आहे. हा कार्यक्रम गोविंद गार्डनचे मालक यांचे ते भाचे आहेत नवरदेव आणि त्यांनी अतिशय हिरिरीने हा कार्यक्रम संपन्न करण्यासाठी या ठिकाणी परिश्रम घेतलेला आहे. त्यानिमित्त या ठिकाणी मराठा क्रांती मोर्चा समन्वयक सौ.सुनिता श्याम वडजे यांच्यासह बाबुळगाव काकांडी येथील प्रतिष्ठित नागरिक व मान्यवर पाहुणे मंडळी या ठिकाणी नांदेड जिल्ह्यातील पहिलाच हा शुभविवाह असेल जो या ठिकाणी साक्षगंधामध्ये शुभविवाह संपन्न झाला आहे. त्यानिमित्त या ठिकाणी मराठा क्रांती मोर्चा समन्वयक सौ.सुनिता श्याम वडजे आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. ताई नमस्कार. आजचा हा साक्षगंध सोहळ्यामध्ये या ठिकाणी शुभविवाह संपन्न झालेला आहे, यानिमित्त आपल्याला काय वाटते आणि काय सांगणार समाजाला?
खरं तर पुण्याच्या घटनेनंतर अहिल्यानगर आणि पुणे येथे मराठा समाजाची एक आचारसंहिता करण्यात आली की लग्न एक अत्यंत साध्या पद्धतीने साजरे करण्यात यावेत आणि त्याच धर्तीवरती 9 तारखेला सकल मराठा समाज नांदेडची बैठक आहे. परंतु तत्पूर्वी आज मला एक सुखद घटना कळली की सिडको भागामध्ये गोविंद गार्डन या ठिकाणी साक्षगंध सोहळ्यामध्ये लग्न उरकण्यात येत आहे. खरं तर मी मस्के आणि बागल दोन्ही परिवाराचे या ठिकाणी अभिनंदन करते, त्यांचे मित्र नातेवाईक यांचेही अभिनंदन करते की कुठलाही बडेजावपणा न करता आणि प्रतिष्ठेच्या भानगडीमध्ये न पडता या दोन्ही परिवारांनी कमी खर्चामध्ये आणि समाजामध्ये आदर्श जाईल असा विवाह सोहळा या ठिकाणी पार पाडला. नवरी आणि नवरदेवाचे अभिनंदन करते की आपल्या आयुष्याची सुरुवात करत असताना अनेकांच्या हौसी असतात, आपली आवड असती, नवरी त्या ठिकाणी आपल्या येणाऱ्या राजाचे स्वप्न पाहत असते, परंतु ह्या सगळ्या गोष्टी करत असताना आपला बाप भिकेला नाही लागला पाहिजे, आपल्या लग्नासाठी आपल्या वडिलांना कर्ज काढायची वेळ नाही आली पाहिजे, यासाठी आज नवरीने सुद्धा आणि नवरदेवाने सुद्धा या ठिकाणी होकार दर्शवला आणि आपल्या साक्षगंध सोहळ्यामध्ये हा अत्यंत कमी खर्चामध्ये कमी नातेवाईकांच्या उपस्थितीमध्ये हा जो विवाह सोहळा पार पाडला याबद्दल मी दोन्ही परिवाराचं अभिनंदन करते. आणि नांदेड जिल्ह्यातला हा पहिला विवाह सोहळा आहे, या गोष्टीचा मला आनंद आहे की या सोहळ्याला माझी उपस्थिती मला लाभता आली याचं मी मला भाग्य समजते.
ताई, या ठिकाणी महत्त्वाचं विचारतो, आपण या ठिकाणी या कार्यक्रमात उपस्थित आहात की जवळून आपण परिस्थिती पाहत आहात कशा प्रकारे घडत आहे. बऱ्याच जणांना वाटतं की या ठिकाणी मुलाचं वय असेल, मुलीचं कमी वय असेल किंवा याची काही गरिबी असेल, यामुळे यांनी हा लग्नाचा खर्च वाचवला असेल. तर हा आपण जवळून पाहत आहे, जे या ठिकाणी आपली बातमी पाहत आहेत त्यांना काय सांगणार आपण समाजात?
खरं तर पुणे येथील वैष्णवी हागवणेचे जे प्रकरण होतं, खरं तर अत्यंत श्रीमंत आणि राजकीय पार्श्वभूमी असलेल्या घरामध्ये कसपट्यांनी आपली मुलगी दिलेली होती, परंतु कौटुंबिक हिंसाचाराची ती बळी पडली. त्यानंतर आपण जर विचार केला की ग्रामीण भागामध्ये आपण जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणामध्ये महिला हिंसाचाराच्या घटना घडतात. त्याचबरोबर हुंडा ही जी पद्धत आहे ती वरचेवर वाढतच आहे. एवढंच की आता हुंड्याचं स्वरूप बदललेलं आहे. आपण जर पाहायला गेलं तर प्री वेडिंग असेल, हळद असेल, आता संगीत हा एक नवीन प्रकार आलेला आहे. त्यानंतर आपण जर पाहायला गेलं तर प्रत्येक गोष्टी म्हणजे मेकअपवर सुद्धा आजकाल 2-3-3 लाखापर्यंत खर्च केला जातो, शूटिंगवर केला जातो. या ज्या घटना आहेत या कुठेतरी स्वतःचा बाप देशधडीला आणि रस्त्यावर लावण्याचं काम कुठेतरी या लग्नाच्या निमित्ताने होते की काय असा प्रश्न आज पडलेला आहे. मराठा समाज हा बहुसंख्य जरी असला तरी तो बहुसंख्य मराठा समाज हा 90% शेतकरी आहे आणि शेतकऱ्यांची आजची जर आपण परिस्थिती पाहिली तर शेतकऱ्यांना धड शासन जगूही देत नाही आणि मरूही देत नाही अशी अवस्था आज मराठा समाजाची झालेली आहे. आणि अशा धर्तीवरती फक्त स्वतःच्या प्रतिष्ठेसाठी, मोठेपणासाठी जर लग्नांवर लाखो रुपये खर्च होत असतील तर कुठल्याही मुलीला असं वाटणार नाही की आपल्या कुठेतरी क्षणभर सुखासाठी आपले वडील रस्त्यावरती यावेत, आपल्या वडिलांना आत्महत्या करण्याची वेळ यावी, आपले वडील कुठेतरी कर्जबाजारीपणामध्ये डुबल्या जावेत. म्हणून या सुजाण नागरिकांनी आणि प्रत्येकाने सामाजिक भान जपताना या गोष्टीचा विचार करणं खरंच अत्यंत गरजेचं आहे की ज्या रूढी परंपरा संस्कृती आपण जपत आहोत त्या जपताना कुठेतरी अनावश्यक खर्चाला जो आहे तो आपण फाटा दिला पाहिजे आणि समाजामध्ये समाजाची आर्थिक विकास, आर्थिक उन्नती जर साधायची असेल तर कुठेतरी मराठा समाजाला काही गोष्टींना आळा घालणे, काही गोष्टी बंधनकारक करणे आणि काही गोष्टी स्वतःवर लादून घेणे आज घडीला काळाची गरज बनलेली आहे.
खरोखर या ठिकाणी आज जो बाबुळगावकर आणि काकांडीकर यांचा जो शुभविवाह या संपन्न होत आहे तो अतिशय तुलनीय आहे आणि हा आजचा जो या ठिकाणी जो प्रसंग आहे शुभविवाहाचा, याचं अनुकरण करणं मला वाटते बऱ्याच जणांना गरजेचं आहे. बरेच जण या ठिकाणी शेती विकून कितीतरी लाखो रुपये कर्ज काढून लग्न करतात, कर्जबाजारी होतात आणि नंतर त्यांचे कितीतरी हाल होतात. परंतु या ठिकाणी आज जो या ठिकाणी शुभविवाह संपन्न झाला आहे तो अतिशय कमी खर्चामध्ये म्हणण्यापेक्षा या ठिकाणी शाल अंगठीचा कार्यक्रम म्हणतात किंवा या ठिकाणी साक्षगंधा कार्यक्रम म्हणतात, त्यामध्ये या ठिकाणी शुभविवाह संपन्न झाला आहे. या ठिकाणी वर अविनाश गोविंदराव मस्के बाबुळगावकर, वर वधू कोमल गोविंदराव बागल काकांडीकर यांचं या ठिकाणी साक्षगंधामध्ये शुभविवाह अतिशय या ठिकाणी हजारो या ठिकाणी पाहतात. पाहुणे मंडळी आहेत, मित्रमंडळी आहेत, कार्यकर्ते आहेत आणि विशेष म्हणजे त्यांचे सर्वांचे जे नातलग आहेत, मामा असतील ते सर्व या ठिकाणी आहेत आणि सर्वांच्या साक्षीनं हा शुभविवाह संपन्न होत आहे. या ठिकाणी अशा प्रकारे बाबुळगावकर व काकांडीकर परिवाराचा या ठिकाणी शुभविवाह या ठिकाणी साक्षगंधा कार्यक्रमामध्ये संपन्न झालेला आहे. या ठिकाणी CM news साठी संजय कुमारजी गायकवाड, धन्यवाद.